नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
हिंदीच्या संदर्भामध्ये आता सध्या त्याला सक्ती करू नका असं पुढे येत आहे, कसं पाहता?
बघा, जे कोणी पक्ष लोक म्हणतात की हिंदी शिकवली पाहिजे नाही, हिंदी राष्ट्रभाषा नाही. आता मला सांगा, आम्ही ज्यावेळेला UP बिहारला दिल्लीमध्ये जातो किंवा इतर राज्यामध्ये जातो तर का आम्ही काय नुसतं मराठीशिवाय जर आम्हाला कोणतीच भाषा आली नाही तर आमच्या लोकांनी तिकडे काय करावं? आज देशामध्ये कुठेही गेलं तर हिंदीमध्ये बोललं जातं, इंग्लिशमध्ये बोललं जातं. माझं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी राजांना 16 भाषा अवगत होत्या, मग तुम्ही त्यांच्या त्यांच्या त्या विचाराला पण लात मारणार आहात का? शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ हे बहुभाषिक होते, त्यांना सगळ्या भाषा यायच्या. मग ते काय लोक ते काय हे होत, म्हणजे त्यांनी जे काय केलं चूक केलं भाषा शिकून. अरे आज आमचं पोरगं महाराष्ट्रातलं जगात फिरल तर त्याला जगाच्या भाषा आल्या पाहिजे. एवढंच माझं काय हिंदीच नाही, उर्दू भाषा पहिल्याकडून शिकवली पाहिजे. हे असे आतंकवाद्यांचे जे मेसेज जातात ना, आपल्याला उर्दू समजत नाही म्हणून पकडले जात नाही, उर्दू पण शिकवली पाहिजे.